रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र
येळवी ता.जत जि.सांगली येथे विजेच्या तारेची ठिणगी पडून वैरणीची गंजी जळून नुकसान. येळवी ता.जत जि.सांगली येथे विजेच्या तारेची ठिणगी पडून वैरणीची गंजी जळून मोठे आर्थिक नुकसान झाले असून येळवी येथील शेतकरी पिराजी दगडू शिंदे यांनी जनावरांसाठी चारा साठवण करून जवळपास 3000 वैरणीची गंजी या ठिकाणी तयार करून ठेवली होती. मात्र विजेच्या तारेचे स्पार्किंग होऊन या ठिकाणी ठिणगी पडून वैरणीची गंजी जळाली आहे. यात शेतकरी पिराजी शिंदे यांचे अंदाजे 50 ते 60 हजाराच्या जवळपास नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच येळवीचे गाव कामगार तलाठी श्री कुंभार यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. या शेतकऱ्याला प्रशासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी या परिसरातून होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.